नमस्कार मित्रांनो, बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी राहुल बिबे. आज गोतंडी गावामधील युवकांनी एकत्र येऊन अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे नित्यनियमाने न चुकता हे सर्व युवक एकत्र येऊन अन्नदान सर्वांना वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असतात. तुम्ही पाहू शकताय, आता सध्याला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अन्नदान चालू आहे आणि दरवर्षीप्रमाणे हे असंच अन्नदान नित्यनियमाने चालू असतं.
सौरभ, चला माऊली, चला घ्या माऊली, घ्या पुढे.
तर हा अन्नदान खरंच खूप सुंदर आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी अन्नदानाचं वाटप करत असतात. चला माऊली घ्या, चला.
चला माऊली, घ्या माऊली, चला पुढे या माऊली, या पुढे, या पुढे, चला.
तुम्ही पाहू शकताय मोठ्या संख्येने या ठिकाणी अन्नदान चालू असतं.
चला माऊली, या माऊली, चला माऊली, चला. हा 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 माऊली, चला घ्या,
चला चला चला.
चला.
तर आपल्या सोबत सौरभ अर्जुन पाटील आहेत, तर आपण त्यांना विचारूया. पाटील, तुम्ही थोडीशी ओळख सांगा.
मी सौरभ अर्जुन, राहणार गोतंडी.
गोतंडी. तर गोतंडीचे सौरभ अर्जुन पाटील आहेत. तुम्ही किती वर्ष झालं हा उपक्रम राबवता?
हा उपक्रम संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग, या पालखी महामार्गावर वसलेले छोटेसे गोतंडी गाव, या गावातील मित्र कंपन्यांचा एकोपा, यांच्या सर्वधर्म समभाव या ग्रुपवरून जे सहकार्य भेटते ते मागील 5 ते 6 वर्षापासून हे अन्नदानाचे आपण उपक्रम राबवत आहोत आणि इथून पुढेही या अन्नदानाचा उपक्रम राबवत राहू. या खूप मोठ्या मित्र परिवाराच्या सहकार्याने हा अन्नदानाचा उपक्रम राबवत आहे.
तर किती लोकांचं तुम्ही अन्नदानाचं म्हणजे भात, भाजी, सांबर हे किती लोकांचं तयार केलं होतं?
आपण गेल्या 5 वर्षापासून एक 2000 लोकांचे एक दालचा राईस म्हणून हा उपक्रम राबवत आहोत.
अतिशय सुंदर प्रतिक्रिया सौरभ अर्जुन पाटील यांनी दिलेली आहे. गेले कित्येक वर्ष सर्व धर्म समभाव या ग्रुपच्या माध्यमातून गोतंडी गावातील सर्व युवक एकत्र येऊन हा उपक्रम राबवत असतात. आपल्यासोबत बाबूलाल शेख भाई आहेत, यांनाही आपण विचारूया. तुम्ही किती वर्ष झाला हा उपक्रम राबवताय?
आम्ही गेली 5 ते 6 वर्षापासून हा अन्नदानाचा उपक्रम राबवत आहोत आणि सर्व मित्रांच्या सहकार्याने आम्ही हा अन्नदानाचा उपक्रम राबवत असतो आणि अतिशय सर्वजण चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात आणि चांगल्या पद्धतीने कामही करून अतिशय मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात आम्ही सर्वजण हा अन्नदानाचा कार्यक्रम करत असतो.
तरी किती दिवस म्हणजे हे जे अन्नदान तुम्ही करता ह्याची तयारी तुम्हाला किती दिवस अगोदर करावं लागतं?
गेली 4 ते 5 दिवसापासून, म्हणजेच आम्हाला एक आठवडा लागतो या तयारीला, सर्व नियोजन करण्यासाठी. परत सर्व मित्रांपासून आम्ही आर्थिक स्वरूपात मदत घेऊन आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो.
म्हणजे सर्व मित्र एकत्र येऊन जे काही आर्थिक सहाय्य एकत्र करून तुम्ही हा उपक्रम राबवत आहात.
हा हा आम्ही सर्व मित्र एकत्र येऊन आर्थिक सहाय्य घेऊन सगळ्यांपासून आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो आणि हा गेले 4 ते 5 वर्षापासून आम्ही राबवत आहे आणि सर्वजण अतिशय हिरिरीने सहभाग घेऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवत असतात.
अतिशय सुंदर आपल्याला उदाहरण गोतंडी गावातून पाहायला मिळेल. सर्व धर्म समभाव या ग्रुपच्या माध्यमातून सर्व गावातील युवक एकत्र येऊन हा अन्नदानाचा उपक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करत असतात. या ग्रुपमध्ये काही डॉक्टर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. तसेच गावातील युवक एकत्र येऊन हा उपक्रम सुंदर पद्धतीने आनंदात आणि उत्साहात करत असतात. मी राहुल बिबे, कॅमेरामॅन तानाजी डोंबाळेसह बेधडक न्यूज, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.